Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. मोफत, मोफत, मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. भाळवणी जिल्हा परिषद गटातून अमोल शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. उच्च शिक्षित, सामाजिक क्षेत्रात ताकदीने सक्रिय असणारे अमोल शिंदे यांना लोकांकडून पाठिंबा मिळू लागलाय. शिवसेनेकडून उमेदवारीसाठी अमोल शिंदे यांनी टाईट फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे इच्छुक उमेदवारांमध्ये ऍक्टिव्ह असलेल्या अमोल शिंदे यांनी भाळवणी गटात साखर पेरणी सुरू केली आहे. त्यामुळे एका बड्या उद्योजकासह उच्च शिक्षित असणाऱ्या अमोल शिंदे यांना उमेदवारी मिळणार का, याकडे भाळवणी गटातील नागरिकांचे लक्ष लागून राहिलंय. आगामी जिल्हा परिषद निवडणूक तोंडावर आली असताना खानापूर तालुक्यात सर्व पक्षांच्या मोर्चे बांधणीला ताकदीने सुरुवात झाली आहे. त्यानुसार भाळवणी जिल्हा परिषद गटातून शिंदे शिवसेनेकडून उच्च शिक्षित, सामाजिक क्षेत्रात ताकदीने सक्रिय असणारे युवा उद्योजक अमोल शिंदे यांना उमेदवारी मिळावी यासाठी जनतेतून मागणी सुरू झाली आहे. आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना भाळवणी गटातून अमोल शिंदे यांनी जोरदार हालचाली सुरू करून आगामी निवडणूक लढवण्याची जय्यत तयारी सुरू केली आहे. अमोल शिंदे हे गेल्या अनेक वर्षांपासून वरद विनायक संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कांसाठी आवाज उठवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ताकदीने सक्रिय असल्याचे पाहायला मिळतात.
शिवाय सामाजिक क्षेत्रासह राजकीय क्षेत्राची आवड असणारे अमोल शिंदे विकासाची नवी संकल्पना घेऊन राजकीय पटलावर सध्या ताकदीने उतरल्याचे पाहायला मिळत आहेत. त्यामुळे बाबर गटातील एक नवीन चेहरा आणि उच्च शिक्षित व्यक्तिमत्व म्हणून अमोल शिंदे यांचे नाव सध्या चांगलेच चर्चेत आले आहे. आमदार सुहास बाबर आणि जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांचे विश्वासू सहकारी आणि निकटवर्तीय म्हणून अमोल शिंदे यांची सर्वत्र ओळख आहे. त्यामुळे भाळवणी जिल्हा परिषद गटातून शिवसेनेकडून अमोल शिंदे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांच्या यादीत अव्वल असल्याचे दिसून येत आहेत. आमदार सुहास बाबर आणि युवा नेते अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली भाळवणी जिल्हा परिषद गटात युवकांसाठी रोजगार, महिला बचत गटांसाठी योजना, शैक्षणिक दर्जा सुधारणे, सार्वजनिक आरोग्यावर लक्ष देत सर्व समाजाच्या विकासासाठी विविध योजनांचे प्रकल्प उभारण्याचा त्यांचा संकल्प आहे. त्यामुळे एक वेगळे व्हिजन घेऊन उतरलेले अमोल शिंदे हे भाळवणी गटात इच्छुकांच्या यादीत अव्वल स्थानी असल्याचे दिसून येत आहे. शिवाय भाळवणी गटात अमोल शिंदे यांच्यासारख्या सामाजिक जाण असणाऱ्या नव्या नेतृत्वाला संधी मिळावी अशी मागणी देखील जनतेतून सुरू झाली आहे. त्यामुळे अमोल शिंदे यांनी देखील आगामी निवडणुकीची तयारी करत भाळवणी जिल्हा परिषद गटात आपला संपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे एका युवा उद्योजकाला आणि नव्या चेहऱ्याला भाळवणी गटातून शिवसेनेकडून संधी मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.